Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता बावधनचा बेंदूर झाला. आता बेंदूर झाल्यानंतर यात्रेची तयारी हे करत असताना आता ह्या सीझनला म्हणजे आपण बरेच लोकांचा फोन आला आपल्याला की दादा एखादा वळू एका नामांकित जातीवंत, तर बावधनमध्ये अशी बैल जास्त प्रमाणात असल्यामुळं वाटतं माणसाला की जवळच्या जवळ बावधनमध्ये नामांकित बैल आहेत तर नामांकित वळू असेल. तर इतक्या दिवस काय वळू बावधनमध्ये नव्हता आणि आता आपण हा वळू पाहताय, ते आपले मित्र आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहे कुठल्या जातीचा आहे किंवा त्याचा करारी बाणा किंवा त्या जातीबद्दल त्या बैलाच्या. नमस्कार डॉक्टर.
नमस्ते.
आणि ते एकतर डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून आपण सिमेसचा आणि रेतनासाठी आपण चालू केला आहे त्यांना म्हणजे तर रेतनात आणि सिमेज भरणं ह्यात काय फरक आहे ते बी जाणून घ्या. प्रथम आपली माहिती तुमची सांगा आम्हाला, म्हणजे नाव वगैरे.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर विशाल भोईटे, राहणार बावधन.
तर आता आपण हा वळू रेतनासाठी आता चालू केला आहे.
हां.
तर ह्या बैलाच्या जातीचं किंवा त्याचं वैशिष्ट्य काय आहे? मग ते दिसाय बिसाय खूप देखणं आहे, सुंदर आहे, त्याचे वैशिष्ट्य सांगा आम्हाला थोडंफार.
त्याचं वैशिष्ट्य म्हणण्याचं म्हणजे कसं आहे की पहिला मुद्दा त्याचे जे गळ मान आहे ती घोड्यासारखी आहे. की घोड्याला जसे असते तसेच आहे. जे पोळी जे पाहिजे एखाद्या वळूला चांगली पोळी म्हणजे नसेल तर ते घोड्यासारखा ते जे लक्षण आहेत ते ह्याच्यात आहेत.
हां, म्हणजे थोडीशी पोळी नॉर्मल, पण ते जातीचं एक प्रतीक आहे त्याचं.
हां, की तेवढी पाहिजे. आणि घोड्याचं जसं शरीर असतं त्या पद्धतीने फिटनेसपणा तो पण ह्याच्यात आहे. आणि मेन म्हणजे कसं आहे की दोंडाशीर जे म्हणतो आपण, वशीन, ते पण ह्याच्यात आहे.
हां, हां, वशिंड,
शिंगाची लांबी त्याच्या वयाच्या मानानुसार वर जेवढा रुंद पाहिजे त्या पद्धतीनं आहे ह्याच्यात. नाकाचे एकदम नळ जे म्हणतो आपण नळी, ती त्या पद्धतीनं आहे.
दांडी.
की वळू जे म्हणतो आपण की सगळं गुण त्याच्यात उतरलेले आहेत.
बरं, आता आपण ही पैदास कुठल्या बैलाची?
ही पैदास आपण एक 200-250 किलोमीटर जाऊन आपली गाय घेऊन मेटकरी, स्वर्गवासी मेटकरींचा हौशा पैदास आहे.
हौशा बैलाची पैदास बरं, आता ह्याचा वैशिष्ट्य आपण थोडीफार सांगितली, त्याच्यावर कपाळावर आट्या वाढतात किंवा त्याच्या शिंगाचं किंवा त्याचा शेपूट गोंडा, त्याचं शरीराची ठेवण त्या बैलाच्या पैदाशीवर गेलेली आहे. तर आता आपण ह्याच्याकडे वळू की बाबा शिमेस आणि नैसर्गिक रेतन तर का केलं पाहिजे, त्याबद्दल थोडं सांगा.
रेतन म्हणजे कसं होतं, आपण जर गाई आपण सीमेश्वर जर भरवली तर आपल्याला जी वस्तू होणार आहे ती कशी होती, काय होती हे आपल्याला माहीत नसतं. ज्यावेळेस ती मोठी होणार किंवा जन्मणार त्यावेळेस कळतं आपल्याला की बाबा अशा प्रकारची आहे. मग आपल्याला जर वस्तू असं चित्र पाहिजे असेल, जसं आपण चित्र बघतो एखादा वळू की आपल्याला तसंच पाहिजे, तर त्याच्याबद्दल बोललं तर वळू दाखवणं सगळ्यात चांगलं, की त्या सगळ्या त्याचं जे वळूचं जे आहे की जेणेकरून देखून पण वगैरे सगळं ते आपल्याला आधीच दिसतं ना, की मग त्या पद्धतीनं असेल तर मग असं आपल्याला हे चित्र आत्ता समोर आपल्या आहे.
देखून पण आता ते झालं. आणि गाईला जी होणारा त्रास किंवा हात घालून शिमीस देणं आणि असं त्यात बराच फरक.
हा, आणि माझाव असणं किंवा हे असणं, वळूचं जर गाय जर माझाव असेल तरच वळू हा शक्यतो लागतो, नाहीतर नाही. हे एक फायदा आहे आपला. आणि जेणेकरून शक्यतो वळूवर लावलेली जनावर फेल जात नाही.
बरं, आता आपण कधीपासून चालू केलाय?
हे आपण बघा 2 महिने चालू केलेलं आहे. आता दात लावला आहे त्यानं. आत्ता एक 24 महिन्याचा आता झालेला आहे.
झालेला आहे.
आणि दात लावल्यानंतरच चालू केलं आहे आपण. एक 15 गायी झालेत आत्तापर्यंत.
आत्तापर्यंत.
आणि रिझल्ट आलेला आहे आपल्याला, म्हणजे आहेत कन्फर्म. ह्या वळूची खासियत म्हणजे हरणासारखं कान आहे त्याचे. बघण्याचा जो पारा आहे तो हरणासारखाच आहे. की असा बाकीच्या ह्याच्यात शक्यतो मिळत नाही. जे वळू आपल्याला जो मेटकरींचा होता तो त्या पद्धतीने होता. आणि त्याची शरीर रचना एकदम घोड्यासारखे उभे राहण्याची, वळू जे म्हणतो आपल्याला आणि आपलं महत्वाचं तो ऐकतो, जसं पाहिजे तसं ऐकतो तो.
म्हणजे समजतंय.
उभं राहण्याची पद्धत, मागचा त्याचा चौक हा घोड्यासारखाच आहे. घोड्याला जेवढं सेम घोडाच म्हणायला काय हरकत नाही याला. एकदम शेपटीचा गोंडा पण काळा आहे आणि बारीक टाचलांडा जे म्हणतो त्या पद्धतीनं आहे.
बरं, आता
त्याचा बहुरा वगैरे बेंबीच्या पुढं पाहिजे. वशीण सोडून एक 4 बोट 6 बोट सोडून बहुरा लागतो. त्याचे गुण आहेत त्यात.
बरं, आता त्याचं कामाबद्दल त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आता तुम्ही अजून झोपला असेल किंवा थोडा थोडा हाकला असेल, पण त्याच्या बापाची लक्षणं बाबा, त्याचा करारी बाणा किंवा पळाई शर्यतीला कोणतं त्याची आहे?
हा, त्या बाबतीत एक नंबर. पळण्याच्या बाबतीत पण आपण ह्याला तसा फेरा पण दिलेला आहे. पण आपल्याला काय करायचंय की वस्तू पैदाशीवर जास्त जोर द्यायचा आहे की जेणेकरून तशा वस्तू तयार व्हाव्या त्या.
म्हणजे आता सातारा जिल्ह्यात बऱ्यापैकी ही जात आपल्याकडेच उपलब्ध आहे.
हा, बाकी कुणाकडं तसं म्हणजे आपल्याला म्हणायचं नाही कुणाला काय, पण जी जी वस्तू अशी वस्तू नाही कुठं की जेणेकरून त्या वळूची बऱ्यापैकी 99% तर गुण त्या वळूचं आलेले आहेत ह्याच्यात.
आहेत.
आपल्याला जे पाहिजे ते कलर त्याचा, पुढे टिपके कपाळावरती तसे आहेत. कसं आहे, आपण वेटरनरी डॉक्टर आहे, आपल्याला खिल्लार क्षेत्राची आवड आहे, त्याच्यामुळं आपल्याला एक कुठंतरी आपल्याला वळू आपल्याला नामांकित असावा. Bavdhan गाव म्हणजे सगळ्यात महाराष्ट्रात जगप्रसिद्ध गाव आहे. ह्याच्यात आपल्याला पहिल्यापासून आवड आहे की आपल्याकडे पण असे वस्तू पाहिजे की जेणेकरून की त्याचं नाव बऱ्यापैकी निघालं पाहिजे. बैल असे बरंच मोठे मोठे बैल आहे बावधनमध्ये खरेदी होत्यात, पाळत्यात, म्हणजे त्यांची संगोपन करतात, एक आवडीनं करतात. एक नाथसाहेबांची मोठी श्रद्धा आहे की तेच आम्हाला जास्त करून ताकद देतात की असे वस्तू असाव्या त्या मोठ्या मोठ्या, बेंदूर वगैरे मोठा भरपूर म्हणजे एक त्या दिवशीचं वातावरण असं एकदम वेगळंच वातावरण असतं की प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याकडे एक वस्तू अशी असावा.
बैल असावा.
बगाडाला एक महिना 2 महिने आधी की त्याची तयारी करायची, त्याला सराव द्यायचा, रतीब वगैरे देऊन संगोपन चांगलं झालं पाहिजे.
बरं, आता हे रेतनाचं करत असताना आपण थोडा थोडा हाकलाय का त्याला?
हा, तसं आपण छकडीला बैलगाडीला बऱ्यापैकी चालवला आहे आणि एकदम व्यवस्थित अक्षी घोड्याची जी चाल म्हणतो आपण त्याला काय तोड नाही. त्या पद्धतीनंच एकदम माता देऊन वर त्याला जे काय काय वेळेस अलगूज घालावा असं काय नाही, जेणेकरून जसा जेवढा लांबवल तेवढा तो लांबतो. Mobile number 9823217448.
बघितले इथे ना?
वासावर
काय?
पलीकडे इकडं. हा.
20 मेला खूप जास्त.
हम्म.